आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, shrigonda. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, आमदार विक्रम पाचपुते वृक्षारोपणानं जन्मदिवस साजरा करणार अजित काकडे. कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी कोणत्याही भेटवस्तू आणू नयेत, डॉक्टर विक्रम भोसले यांचं आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda नगर मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांचा जन्मदिवस दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. या अनुषंगाने कार्यकर्ते व नागरिकांनी शाल, बुके किंवा कोणतीही भेटवस्तू न आणता फक्त भारतीय वंशाची झाडे आणावीत. खुद्द आमदार विक्रम पाचपुते हे सर्व झाडांचे रोपण करून त्यांचे संगोपन करणार आहेत. दिवसभर मतदारसंघामध्ये आमदार उपस्थित राहून नागरिकांशी संवाद साधणार आहेत, अशी माहिती भाजपाचे मंडलाध्यक्ष डॉक्टर विक्रम भोसले व अजित काकडे यांनी Daksh Times twenty four लाईव्हला बोलताना सांगितलं आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण विशेषतः तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना आदरणीय आमदार विक्रमसिंहदादा पाचपुते यांच्या वाढदिवसानिमित्त, दादांचा दोन जुलै रोजी वाढदिवस आहे. आमदार झाल्यानंतर प्रथमच हा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्याचा कार्यकर्त्यांचा मनोदय होता, परंतु काही वेगळे उपक्रम राबवण्याचा दादांचा मनोदय आहे आणि सध्या पावसाळी अधिवेशन चालू असल्यामुळं दादा पूर्ण वेळ इथं थांबू शकत नाहीत. तरी वेळेत वेळ काढून दोन तारखेला दादा सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत काष्टी या निवासस्थानी असणार आहेत. त्यावेळी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून दादांचं वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करावं असं मी आवाहन करतो. भारतीय जनता पार्टी shrigonda तालुक्याच्या वतीनं हा कार्यक्रम जास्तीत जास्त जल्लोषात साजरा करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
मी अजित अनिल काकडे, तालुका अध्यक्ष भाजपा, shrigonda नगर मतदारसंघाचे आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांचा दोन जुलै रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त अनोखा उपक्रम करण्याचे ठरले आहे व त्या त्यांना भेटण्यास येणाऱ्या व शुभेच्छा देण्यास येणाऱ्या कार्यकर्त्यांनी भेटवस्तू न आणता भेट देण्या द्यायची असेल तर भारतीय वंशाचे झाड आणून झाड आणून दादा त्या स्वतः त्या झाडाची लागवड करणार आहेत आणि त्याचे संगोपन करणार आहेत त्याचे संगोपन करणार आहेत असा मानस आमदार साहेबांनी केलेला आहे. तरी त्या अनुषंगाने इतर भेटवस्तू न आणता मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. तरी दोन जुलै रोजी होणाऱ्या अभिष्ट चिंतनानिमित्त सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने काष्टी येथे निवासस्थानी हजर राहावे अशी मी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो.
आपल्या जन्मदिनाच्या निमित्तानं वृक्ष लागवड करून त्याचे संगोपन करण्याचा व पर्यावरणाबद्दल नागरिकांना जागृत होण्याचा संदेश देणारे आमदार विक्रम पाचपुते हे पहिले आमदार ठरत आहेत. कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live साठी श्रीरंग साळवे, दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.